मागील व्हिडिओमध्ये आपण उपवासाला काय खावे काय खाऊ नये हे समजून घेतलं, तसेच उपवासाचे फायदे देखील समजून घेतले. बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारला की मग आपण यामध्ये फळांचा उल्लेख केला नाही, मग उपवासाला फळं खावीत की नाही खावीत? वस्तुतः मी जाणीवपूर्वक फळांचा उल्लेख मागील व्हिडिओमध्ये केला नाही, कारण फळांबद्दल आपल्याला जरा विशेष माहिती डिस्कस करायची होती. मुळात उपवासाला फळं खावीत का? तर हो, खावीत. फळं आरोग्यासाठी चांगली आहेत का? हो, नक्कीच चांगली आहेत, पण योग्य पद्धतीने जर सेवन केलं तर ते अधिक आपल्या शरीराला लाभकारक ठरू शकतात. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. उपवासाच्या दरम्यान बरेच लोक फळांचं देखील आहारामध्ये सेवन करतात. आता Navaratri च्या उपवासाच्या दरम्यान देखील फळांचा आहारामध्ये समावेश होतो, पण फळं खात असताना काही मोजक्या निवडक सोप्या नियमांचं पालन केलं तर ते आपल्या आरोग्यासाठी हितकारक ठरतात, तसंच त्यापासून आपल्याला त्रास देखील होत नाही. पहिलं म्हणजे फळं सकाळी उपाशीपोटी खावीत, कारण फळं ही पचायला जड आहेत, कफ वाढवणारी आहेत. सकाळी आपला अग्नी प्रज्वलित असतो, अशा वेळेस फळांचा आहारामध्ये सेवन करावं. फळं संध्याकाळी किंवा रात्री आहारामध्ये घेऊ नयेत, कारण ती मगाशी सांगितल्याप्रमाणे पचायला जड आहेत, तसंच ते कफ वाढवणारी आहेत. त्यामुळे रात्रीचं आहारामध्ये फळांचं सेवन केलं तर आपल्या शरीराला कफवृद्धी होते, कफामुळे उत्पन्न होणारे आजार असू शकतात, जसे की सर्दी असेल, खोकला असेल, पडसा असेल, या आजारांचा आपल्याला सामना करावा लागू शकतो. त्यामुळे शक्यतो फळं सकाळीच खावीत. तसंच सीझननुसार फळं खावीत, म्हणजे ज्या सीझनमध्ये जी फळं उपलब्ध आहेत ती आपल्या आहारामध्ये सेवन करावीत. तिसरा एक मुद्दा सांगायचा झाला तर तो म्हणजे फळं आणि दूध किंवा दुधाचे पदार्थ एकत्रित पद्धतीने सेवन करू नये. उपवासाच्या वेळेस आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आहारात सेवन करतो आणि त्याबरोबर फळांचं देखील आहारामध्ये सेवन करतो. तर फळं आणि दूध हे विरुद्ध अन्न आहे आणि असे विरुद्ध अन्न सेवन केल्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये अनेक ॲटोइम्युन डिसीज असतील किंवा काही त्वचेचे विकार असतील, अशा अनेक गंभीर समस्यांना तोंड द्यायला लागू शकतं. मुळात फळं ही उष्णवीर्याची आहेत तर दूध हे शीतवीर्याचं आहे, त्यामुळे हे दोन्ही गोष्टी विरुद्ध आहेत. समजा आपण फळं आहारामध्ये सकाळी सेवन केली तर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ आपण उपवासाच्या दरम्यान संध्याकाळी सेवन करावे. अजून एक मुद्दा सांगायचा झाला तर तो म्हणजे फळं खात असताना इतर कुठलाही पदार्थ त्याबरोबर घेऊ नये. म्हणजे बऱ्याच लोकांना सवय असते की उपवासाच्या दरम्यान उपवासाचं पदार्थ आणि फळं हे एकत्रित पद्धतीने खातात, तर असं करू नये. फळांचं पचन व्हायला वेळ लागतो, त्यामुळे शक्यतो ज्यावेळेस आपण फळं घेत आहोत तर ती फळं खावी, त्याबरोबर इतर कुठलाही पदार्थ आहारामध्ये घेऊ नये. पुढचा एक मुद्दा सांगायचा झाला तर तो म्हणजे फळं ही व्यवस्थित चावून खावीत. बऱ्याच लोकांना सवय असते की ते फळं न खाता त्याबदली त्याचं ज्यूस करून पितात. बऱ्याच वेळेला वजन कमी होण्यासाठी देखील फ्रूट ज्यूसचा वापर केला जातो. जी फळं पचायला मुळात जड आहेत तर अशामुळे अशांचं ज्यूस सेवन केल्यानंतर वजन कसं कमी होईल? मुळात फ्रूट ज्यूस हा विदाह उत्पन्न करणार आहे, ॲसिडिटी उत्पन्न करणार आहे, पचायला जड आहे, त्यामुळे शक्यतो फळं ही चावून खावीत. तसंच आपण चावून किती बरं फळ खाऊ शकतो? फार फार तर 1 किंवा 2 फळं खाऊ शकतो, पण एक ग्लास ज्यूसमध्ये मात्र 5 ते 6 फळांचं ताकद त्याच्यात असते आणि तेवढं कॅलरीज आपल्या शरीरात जातात. त्यामुळे शक्यतो फळं ही चावून खावी, ज्यूस टाळावा. तसंच फळं खात असताना जी फळं बियांसकट खाता येण्यासारखी आहेत, जसं की डाळिंब असेल, पेरू असेल, तर ती बियांसकट खावीत. बऱ्याच लोकांना सवय असते की ते बिया काढून टाकतात आणि फक्त त्याचा गर भाग खातात, तर असं करू नये. जी फळं बियांसकट खाण्यासारखी आहेत तर त्याचं आहारामध्ये सेवन करावं, ते आपल्या आरोग्यासाठी हितकारकच असतं. तसंच अजून एक मुद्दा सांगायचा झाला तर तो म्हणजे आपल्या भागामध्ये जी फळं पिकत आहेत त्या फळांचं आहारामध्ये सेवन करावं, ते आपल्या आरोग्यासाठी हितकारक असतात. हल्ली बऱ्याच लोकांना वेगवेगळी फळं खायची सवय असते किंवा त्यांना ती आवडतात, छान वाटतात, जसं की ड्रॅगन फ्रूट असेल किंवा साधं आपलं सफरचंद देखील असेल. मुळात आपण सफरचंदाचं उदाहरण घ्यायचं झालं तर सफरचंद हे थंड प्रदेशामध्ये उत्पन्न होणारं फळ आहे. आपण ज्या भागात राहतो त्या भागात ते आपल्या आरोग्यासाठी नक्कीच हितकारक नाही आहे. त्यामुळे शक्यतो आपल्या भागामध्ये जी फळं पिकत आहेत त्या आहारामध्ये सेवन करावेत. उदाहरण द्यायचं झालं तर डाळिंब असेल किंवा आवळा असेल, संत्र, मोसंब ही जी फळं आहेत ही आपण आपल्या आहारामध्ये सेवन करावी. तसंच ज्यांना Diabetes आहे अशा Diabetes असलेल्या लोकांनी काही विशिष्ट फळांचं आहारामध्ये सेवन टाळावं, जसं की केळं असेल, चिक्कू असेल, द्राक्ष असेल, सीताफळ असेल, आंबा ही जी फळं आहेत जी डायबिटीसच्या पेशंटनी म्हणजे ज्यांना मधुमेह आहे अशा लोकांनी आहारात घेणं टाळावं. त्याच्याबदली संत्र, मोसंब, आवळा, डाळिंब ही अशा फळांचा आहारामध्ये समावेश करावा. तसंच ज्यांना व्हिटॅमिन सीची कमी आहे अशा लोकांनी जी आम्लयुक्त फळं आहेत म्हणजे संत्र, मोसंब, आवळा या फळांचा आहारामध्ये सेवन केलं तर त्यांना त्याचा खूप चांगला फायदा दिसून येतो. एकंदरीत काय तर फळं आपल्या आरोग्यासाठी चांगली आहेत, पण आपण त्याचं योग्य पद्धतीने, योग्य मार्गदर्शनाने आणि काही सोपे नियम पाळून जर आहारामध्ये सेवन केलं तर ती फळं आपल्याला आरोग्य प्रदान करतात. आपल्या उपवासाच्या दरम्यान देखील ती आपल्याला खूप चांगलं Health देतात किंवा चांगलं आरोग्य प्रदान करतात. फक्त योग्य पद्धतीने त्याचं आहारामध्ये सेवन करणं गरजेचं आहे. धन्यवाद.